जर हे नऊ कीटक किंवा प्राणी तुमच्या घरात येत असतील तर समजून घ्या, तुमचे नशीब उजळणार आहे. नमस्कार मित्रांनो मित्रांनो वास्तुशास्त्रानुसार काही विशिष्ट प्राणी किंवा जीव जर तुमच्या घरात दिसायला लागले किंवा त्यांनी घराच्या आसपास आपले वास्तव्य केले तर हे लक्ष्मी मातेच्या कृपादृष्टीचे लक्षण मानले जाते. हे प्राणी त्या घरातच येतात जिथे लक्ष्मी मातेचा आशीर्वाद असतो. अशा घरात आनंद, सुख, समृद्धी आणि सौख्य नांदायला लागते. या दहा प्राण्यांना शुभ मानले जाते आणि त्यांच्या उपस्थितीमुळे घरातील ऊर्जेमध्ये सकारात्मक बदल घडतो. या प्राण्यांपैकी काही देवदेवतांचे वाहन म्हणूनही ओळखले जातात, जसे की भगवान विष्णूंचे वाहन गरुड, भगवान शिवांचे वाहन नंदी आणि त्यांचे पुत्र कार्तिकेयांचे वाहन मोर. त्यामुळे हे प्राणी केवळ सामान्य नसून आध्यात्मिक दृष्टिकोनातूनही अतिशय महत्त्वाचे मानले जातात. प्रत्येकाला या प्राण्यांची ओळख असणे आवश्यक आहे, कारण जर हे प्राणी तुमच्या घरात आले आणि अज्ञानवश किंवा चुकून तुम्ही त्यांना हानी पोहोचवली किंवा मारले तर यामुळे लक्ष्मी माता रुष्ट होऊ शकतात आणि त्याचा परिणाम तुमच्या जीवनात अडथळे व संकटांच्या स्वरूपात होऊ शकतो. जर तुमच्या घरात हे शुभ प्राणी येत असतील तर समजून घ्या की तुमचे भाग्य उजळणार आहे, सर्व अडचणी दूर होणार आहे आणि आयुष्यात एक नवा शुभ काळ सुरू होणार आहे. जास्त वेळ न घेता चला तर आता पाहूया कोणते आहेत हे शुभ दहा प्राणी. नंबर एक, घुस. घुस तुम्ही अनेक वेळा पाहिली असेल. ती सामान्यतः रात्री दिसते, पण कधी कधी दिवसा देखील घरात दिसते. ती उंदरासारखी दिसते, पण तिचे नाक लांबट असते. जर घुस वारंवार तुमच्या घरात दिसत असेल तर हे फारच शुभ मानले जाते. असे मानले जाते की ज्या घरात घुस येते तिथे लक्ष्मी मातेचा वास असतो. हा प्राणी सुखशांती घेऊन येतो. विशेष म्हणजे जर तो एखाद्या व्यक्तीच्या आजूबाजूला फिरत असेल तर ती व्यक्ती जीवनात मोठी प्रगती करते. तिच्या यशामध्ये कोणतीही अडथळा येत नाही. घुस येणं म्हणजे त्या घराचे नशीब पालटणार, घरातील सदस्यांच्या जीवनात आनंद व भरभराट येणार. हे संकेत अत्यंत शुभ मानले जातात. नंबर दोन, उंदीर. उंदीर घरात दिसणे ही एक अशुभ गोष्ट मानली जाते. वास्तुशास्त्रानुसार घरात उंदीर असणे हे दरिद्रतेचे व दुःखाचे लक्षण असते. जर तुमच्या घरात उंदीर दिसत असेल तर समजा की नकारात्मक ऊर्जा सक्रिय झाली आहे.
उंदीर मारू नये, कारण तो गणपती बाप्पांचा वाहन आहे. त्याला मारल्यास पाप लागते. मात्र त्याला घरातून शक्य तितक्या लवकर हुसकावून लावणे आवश्यक आहे, कारण घरात उंदीर राहिल्यास तिथे आजारपण, क्लेश, गरिबी आणि मनस्ताप कायम राहतो. विशेषतः ते अन्नपदार्थांवर तोंड मारतात आणि प्लेगसारख्या आजारांचे कारण होतात. म्हणूनच उंदीर दिसल्यास त्याला मारू नका, पण घरातून बाहेर काढणं अत्यंत गरजेचं आहे. नंबर तीन, मधमाशी. जर तुमच्या घरात किंवा घराजवळ मधमाशीने पोळं बांधले असेल तर ते अशुभ मानले जाते. अशा घरात सतत काही ना काही अडचणी राहतात. मधमाशांच्या पोळ्यांमध्ये असलेल्या असंख्य छिद्रांप्रमाणे त्या घरातील लोकांच्या नशिबात सुद्धा त्रास व अपयशाचे छिद्र तयार होतात. लहान मुलांसाठीही मधमाशा धोकादायक ठरू शकतात, त्यामुळे त्यांना घरात पोळं बांधू देऊ नका. जर मधमाशांचे पोळी दिसले तर शक्य तितक्या लवकर ते काढण्याचा प्रयत्न करा, अन्यथा अशा घरात दुःख आणि संकट वाढतात. नंबर चार, फुलपाखरू. रंगबेरंगी, विशेषतः सोनेरी किंवा आकर्षक फुलपाखरे घरात येणे अत्यंत शुभ मानले जाते. तसेच फुलपाखरू दिसल्यास समजा की तुमच्या जीवनात रंग, आनंद आणि सकारात्मकतेचा प्रवेश होतोय. वास्तुशास्त्रात याचा उल्लेख आहे की फुलपाखरू ज्या घरात येते तिथे लक्ष्मी मातेची कृपा होते आणि त्या घरात धनसंपत्ती व समृद्धीचा वर्षाव होतो. त्यामुळे जर फुलपाखरू तुमच्या घरात दिसले तर समजा की तुमचे वाईट दिवस संपत असून शुभ काळ सुरू होणार आहे. नंबर पाच, विंचू. सामान्यतः विंचू घरात दिसणे हे दरिद्रतेचे व संकटाचे लक्षण मानले जाते. मात्र जर दोन विंचू एकमेकांच्या मागे पुढे घराच्या दिशेने येताना दिसले तर हे एक अत्यंत शुभ संकेत असतो. असे मानले जाते की अशा प्रसंगी लक्ष्मी माता त्या घरात प्रवेश करत असतात. म्हणूनच विंचू हा सामान्यतः अशुभ असला तरी विशेष परिस्थितीत तो शुभतेचेही संकेतक असतो. नंबर सहा, पाल. अनेक लोक घरात पाल दिसल्यावर तिला मारतात, पण शास्त्रांनुसार पाल मारणे पाप मानले जाते. सामान्यतः एखादी पाल घरात दिसली तर त्याचा विशेष अर्थ नसतो. मात्र जर पाली झुंडीने एकत्र दिसल्या तर हा लक्ष्मी मातेच्या आगमनाचा अत्यंत शुभ संकेत मानला जातो. श्री विष्णू पुराणानुसार जर तुम्ही पूजा करत असताना तुमच्या जवळ किंवा भोवती पाल दिसली तर याचा अर्थ तुमचे भाग्य लवकरच उजळणार आहे.
हे लक्ष्मी मातेच्या आगमनाचे संकेत मानले जाते. जर दोन पाली एकत्र दिसल्या आणि त्यांची शेपटी कापलेली असेल तर समजा तुमचे नशीब फार लवकर फळणार आहे. पाल ही लक्ष्मी मातेचे रूप मानली जाते. त्यामुळे शक्य असेल तर कधीही तिला मारू नका. तुम्हाला पालींची भीती वाटत असेल किंवा त्या घरात राहू नयेत असे वाटत असेल तर त्यांना हुसकावून लावा, पण मारू नका. तसे केल्यास लक्ष्मी माता रुष्ट होऊ शकतात आणि तुमच्यावर संकट येऊ शकतात. नंबर आठ. भोवरा. मित्रांनो, ज्या घरात भोवरा येतो त्या घरात भाग्याचे उदय होतो. त्या घरातील व्यक्तींच्या जीवनातील सर्व चिंता, अडचणी आणि त्रास दूर होतात. जर भोवरा तुमच्या घरात आला असेल तर समजून घ्या की तुमचं नशीब लवकरच उजळणार आहे आणि तुम्ही लवकरच धनाढ्य होणार आहात. भोवरा फार थोड्या लोकांच्या घरात जातो. जर तो तुमच्या घरात आला तर तुम्ही लाखो लोकांमधून निवडक व्यक्ती आहात. त्यामुळे भोवऱ्याचं घरात येणं ही सामान्य बाब नाही, तो तुमच्यासोबत सौभाग्य घेऊन येतो. नंबर नऊ. कासव, कछवा. मित्रांनो, जर कासव तुमच्या घरात आले तर समजा स्वतः भगवान विष्णूंचे चरण तुमच्या घरात आले आहेत. कारण कासव केवळ नशीबवान लोकांच्या घरातच येतो. जर जंगलात राहणारा कासव तुमच्या घरात आला तर समजून घ्या की लवकरच भगवान श्री हरी विष्णू तुमच्या घरात येणार आहे. अशा घरात विष्णूंची कृपा इतकी असते की लक्ष्मी माता स्वतः त्यांच्याबरोबर चालत येतात. कासव ज्या घरात येतो त्या घरात भगवान नारायण आणि माता लक्ष्मी बिनविनंती येतात. त्यामुळे कासवाचे घरात येणे हे अत्यंत शुभ लक्षण मानलं जातं. ही सर्व माहिती लोकांची रुची आणि श्रद्धा लक्षात घेऊन दिली जात आहे. ज्योतिषशास्त्र आणि धार्मिक उपाय हे प्रत्येकाच्या आस्था आणि विश्वासावर आधारित असतात, त्यामुळे हे उपाय स्वतःच्या श्रद्धेने आणि विवेकाने वापरावेत. या व्हिडिओचा उद्देश केवळ माहिती आणि मार्गदर्शन देणं आहे, कोणत्याही प्रकारचा दावा केला जात नाही. निसर्गातील हे सूक्ष्म जीव आपल्या आयुष्यात केवळ सामान्य प्राणी नाही, तर ते दैवी संकेत घेऊन येतात. त्यांचे आपल्या घरात आगमन हे नशीब, समृद्धी आणि सौख्याचे प्रतीक असते. या चिन्हांकडून मिळणाऱ्या सकारात्मकतेचा स्वीकार करा आणि विश्वास ठेवा की प्रत्येक सकाळ नव्या शुभ संधी घेऊनच उगवते. आपले घर, आपले मन आणि आपले जीवन या तिन्ही गोष्टी शुद्ध, शांत आणि मंगलमय ठेवण्यासाठी निसर्गानेच आपल्याकडे हे संकेत पाठवले आहेत. म्हणूनच प्रत्येक लहानशा गोष्टीकडे श्रद्धेने पाहा, कारण कधी कधी नशीब कुठल्या रूपात दार ठोठावेल सांगता येत नाही. आपणास आणि आपल्या कुटुंबास लक्ष्मीमातेची कृपा सदैव लाभो हीच प्रार्थना.
मित्रांनो, आजसाठी एवढेच. आम्हाला आशा आहे की आजची ही माहिती तुम्हाला नक्कीच आवडली असेल. तेव्हा व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय राम कृष्ण हरी.